खोपोलीत शिंदे गटाचं ठरलं, कुलदीपक शेंडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, आमदार महेंद्र थोरवे यांची घोषणा. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी कुलदीपक शेंडे यांचे नाव अधिकृतपणे जाहीर केले आहे. कुलदीपक शेंडे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार आहेत. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत कुलदीपक शेंडे यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला होता. नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करून शिंदे गटाने बाजी मारली आहे. खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी आरक्षित आहे. शिवसेना शिंदे गटाकडून कुलदीपक शेंडे यांना उमेदवारी मिळेल अशा चर्चा होत्या. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत कुलदीपक शेंडे यांनी काही दिवसांपूर्वी खोपोलीत झालेल्या एका कार्यक्रमात राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला होता. गेली वर्षभर कुलदीपक शेंडे खोपोलीत जोमाने काम करत आहेत. शिंदे गटाकडून लढण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक असल्याने कुलदीपक शेंडे वेटिंगवर होते. शनिवारी झालेल्या एका कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी नगराध्यक्ष पदासाठी कुलदीपक शेंडे यांचे नाव अधिकृतपणे जाहीर केले. कुलदीपक शेंडे यांना मोठा राजकीय वारसा आहे. कुलदीपक यांचे वडील रामदास शेंडे यांनी खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्षपद भूषवले आहे. कर्जत मतदारसंघातील वजनदार नेते म्हणून रामदास शेंडे यांची ओळख आहे. कुलदीपक शेंडे यांनीही नगरसेवक, उपनगराध्यक्ष म्हणून काम केले आहे. वीस वर्षापूर्वी कुलदीपक शेंडे यांनी नगराध्यक्षपदाची थेट निवडणूक लढवली होती. राजकारणात नवख्या असलेल्या कुलदीपक शेंडे यांना त्यावेळी पराभवाचा सामना करावा लागला होता. वीस वर्ष तावून सुलाखून निघालेले कुलदीपक शेंडे पुन्हा एकदा नगराध्यक्ष होण्यासाठी सज्ज झाले असून आमदार महेंद्र थोरवे यांनी कुलदीपक यांचे नाव जाहीर केल्यानंतर शिवसैनिकांकडून कुलदीपक शेंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका आता सामोरे जायचंय, यासाठी आपण सारेजण त्या ठिकाणी चांगलं काम या परिसरामधून सुद्धा मागच्या वेळेला सुद्धा झालेलं होतं. पुढील कामामध्ये सुद्धा आपण काळामध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षित आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने या परिसराचा, यशवंतनगरचा कायापालट करायचा आहे. यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. कुलदीप शेंडे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आहेत आणि या सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या माध्यमातून कुलदीपजींना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.